नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे नॉर्मली आतापर्यंत आपण असे बरेच सिनेमे बघितले आहेत, खास करून मराठी सिनेमे, जिथे कांद्या पोह्यांचा कार्यक्रम चालू असतो आणि त्या कांद्या पोह्यांच्या कार्यक्रमाची एक सिच्युएशन, मग थोडी अशी चाचपडत चाचपडत आईबाबांच्या दबावाखाली येणारी मुलगी, हातात तो चहाचा किंवा कांद्या पोह्यांचा ट्रे घेऊन आणि थोडं असं माजत आणि रुबाबात बसलेलं पोराची बाजू, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण अनेक वेळा विनोद निर्मिती सुद्धा बघितली, कॉमेडी सिक्वेन्स सुद्धा बघितले आहेत. काही काही वेळेला त्या जोडप्याचं लव्ह अँगल चालू होताना सुद्धा आपण या सिक्वेन्सनी बघितलंय. पण लवकरच एक असा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे जिकडे हा सगळा सिनारिओ उलटा पडलाय. म्हणजे ते आता लवकरच इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, I think 25 फेब्रुवारीला. ते पाकिस्तानी फॅनचा मीम मध्यंतरी अत्यंत फेमस झालं होतं आणि ती मीम म्हणजे अचानक से वक्त बदल गया, हालात बदल गए, जज्बात बदल गए. तसंच काहीतरी या सिनेमाचं टीजर बघून मला झालेलं आहे. सिनेमाचं नाव आहे स्थळ आणि I think 8 मार्चला जर मी चुकत नसेल तर Womens' Day असतो आणि वुमेन्स डेच्या उंबरठ्यावर म्हणजे 7 मार्चला हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. आणि इकडे असा पूर्णपणे सिनारिओ उलटा पडलेला आहे. म्हणजे असं माजत आणि रुबाबात फुल कॉन्फिडन्समध्ये त्या पोराची परीक्षा घेणाऱ्या मुली आणि एकदम अशा शेलमध्ये असणारा किंवा लाजत बुजत मुलींच्या प्रश्नाची उत्तरं देणारा मुलगा आणि त्याचबरोबर त्याची गंमत जमत बघणारे त्या मुलींचे नातेवाईक, हे सगळं काहीतरी एक वेगळं आपल्या भेटीला येणार आहे या सिनेमाच्या माध्यमातून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरा माझा नवसाचा 2 याच्या यशानंतर Sachin Pilgaonkar सर हा सिनेमा आपल्याला प्रस्तुत करणार आहेत आणि या सिनेमाचे लेखक आहेत आणि हा सिनेमा डिरेक्ट सुद्धा केला आहे Jayant Somalkar सरांनी. सो हा जर टीजर तुम्ही बघितला नसेल तर याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. ओव्हरऑल सगळी स्टारकास्ट नवीन आहे आणि आत्ता तरी याचा फर्स्ट लुक बघून असं वाटतंय की आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतला हा सिनेमा आहे. आता हा मातीतला सिनेमा बॉक्स ऑफिसचा सिनेमा ठरणार का हे तर आपल्याला 7 तारखेला कळेलच. जर तुम्ही हा टीजर बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आता ओव्हरऑल याचं बाकी काय वन लाईन आहे किंवा कशावर आधारित हा सिनेमा आहे हे तर आपल्याला ट्रेलर बघूनच कळेल. फिंगर्स क्रॉस आणि या टीमला खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.